गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मंगलमूर्ती सतगुरु मिलवै सर्वाधार. मंगलमय मंगल करण विनवो बारंबार. धन्य धन्य सतगुरु सुखद महिमा कहे न जाय. जो कुछ कहूँ तुम्हारी कृपा मोते कछु न बसाय. श्री सद्गुरु महाराज की जय. आज आपण संतमत सत्संग भावपुष्प या पुस्तकामधील पदावली क्रमांक 4 आणि त्याचा मराठी भावार्थ बघूया. पदावली आहे, तुझ्या कृपेने या नरदेही आलो, भवसागराच्या दलदली बुडालो. तुझ्या कृपेने या नरदेही आलो, तुझ्या कृपेने या नरदेही आलो, भवसागराच्या दलदली बुडालो. तुझ्या कृपेने या नरदेही आलो, भवसागराच्या दलदली बुडालो. कितीके रुदलो, कितीके स्पुंदलो, लटिका व्यवहारे संसारी न्हालो. कितीके रुदलो, कितीके स्पुंदलो, लटिका व्यवहारे संसारी न्हालो. कितीके रुंदलो, कितीके स्पुंदलो, कितीके रुदलो, कितीके स्पुंदलो, लटिका व्यवहारिया संसारी न्हालो. तुझ्या कृपेने या नरदेही आलो, भवसागराच्या दलदली बुडालो. <clears throat> 12 वरीस होता तुला शरण आलो, अंधाऱ्या रातीला पूर्णता बुडालो. 12 वरीस होता तुला शरण आलो, अंधाऱ्या रातीला पूर्णता बुडालो. 12 वरीस होता तुला शरण आलो, 12 वरीस होता तुला शरण आलो, अंधाऱ्या रातीला पूर्णता बुडालो. तुझ्या कृपेने या नरदेही आलो, तुझ्या कृपेने या नरदेही आलो, भवसागराच्या दलदली बुडालो. <clears throat> मन हे गंभीर झाले, धुंडाया प्रकाश निघाले. मन हे गंभीर झाले, धुंडाया प्रकाश निघाले. तुझ्या मायाच्या गाभाऱ्यात ओले चिंब झाले. मन हे गंभीर झाले, धुंडाया प्रकाश निघाले. मन हे गंभीर झाले, धुंडाया प्रकाश निघाले. तुझ्या मायेच्या गाभाऱ्यात ओले चिंब झाले. तुझ्या कृपेने या नरदेही आलो, भवसागराच्या दलदली बुडालो. उद्धवदास म्हणे गुरु तुम्हा आता शरण आलो. उद्धवदास म्हणे गुरु तुम्हा आता शरण आलो. त्वरा मज स्वीकारा या जगी मी त्रासलो. त्वरा मज स्वीकारा या जगी मी त्रासलो. उद्धवदास म्हणे गुरु तुम्हा आता शरण आलो. उद्धवदास म्हणे गुरु तुम्हा आता शरण आलो. त्वरा मज स्वीकाराया जगी मी त्रासलो. तुझ्या कृपेने या नरदेही आलो. तुझ्या कृपेने या नरदेही आलो. भवसागराच्या दलदली बुडालो. भवसागराच्या दलदली बुडालो. श्री सद्गुरु महाराज की जय. याचा भावार्थ, हे गुरुदेव, तुमच्या कृपेनेच मला हा मानव जन्म मिळाला आहे. या मानव जन्मात आल्यानंतर गुरुभक्ती किंबहुना ईश्वर भक्तीमध्ये संपूर्ण आयुष्य खर्च करून मुक्ती मिळवण्याऐवजी या भवसागराच्या चिखलामध्ये मी दिवसेंदिवस बुडत चाललो आहे. या चिखलामध्ये बुडत असताना अधूनमधून मला एवढे रडू येते की मला असे वाटते की मी चिखलामधून बाहेर निघेल की नाही. पण मध्येच आपले ध्यान करत करत मी माझी स्पंदन नियंत्रणात आणून पुन्हा या खोट्या व्यवहारिक जगामध्ये न्हावून घेतो. मी माझ्या वयाच्या 12व्या वर्षी आपल्या छत्रछायेखाली येऊन दीक्षित जरी झालो असलो तरी या खोट्या जगाचा प्रभाव माझ्यावर एवढा पडला की अज्ञानरूपी अंधकारामध्ये पूर्णपणे मी बुडून गेलो. अचानक एके दिवशी म्हणजे माझ्या वयाच्या 32व्या वर्षी माझे मन उदास झाले आणि गंभीर होऊन मी माझे आपले मूळ स्थान शोधून काढण्याचा निर्णय घेतला आणि सततचा विचार करून अखेर तो दिवस उजाडला. माझे ठाम निश्चयानं मी त्या सूर्याला शोधायला निघालो, ज्या सूर्याचा प्रकाश माझ्या जीवनाला प्रकाशमान करणार होता. अखेर तो सूर्य मला भेटला. ते होते माझे गुरुदेव महर्षी हरिनंदन महाराज.
त्याच्या मायेच्या गाभाऱ्यात मी ओलाचिंब झालो. म्हणून उद्धवदास आपल्या गुरूंना म्हणतात की हे गुरुदेव, मी आपल्याला पूर्णपणे शरण आलो आहे, त्यामुळे लवकरात लवकर माझा स्वीकार करा, कारण मी या खोट्या व्यवहारी जगाला खूप त्रासलो आहे. त्यामुळे माझा स्वीकार करून मला आपल्या चरणाची सेवा घडू द्या. श्री सद्गुरु महाराज की जय.